14 जानेवारी 1761 पानिपत रणसंग्रामात विश्वासराव पेशवे हत्तीवरून लढत होते. दुपारी हत्तीवरून उतरून ते आपल्या दिलपाक नावाच्या घोड्यावर बसून लढाई करू लागले. मात्र त्याचवेळी गोळी लागून ते धारातीर्थी पडले. त्यावेळी सदाशिवराव भाऊ जवळच लढत होते. त्यांनी विश्वासरावांचा देह हत्तीच्या अंबारीत ठेवला. बापूजी हिंगणे ते पार्थिव धरून त्यांच्याबरोबर अंबारीत बसले. विश्वासराव पडल्याचे कळताच सैन्याचा धीर खचला. सैन्यात पळापळ सुरू झाली. तसे विश्वासरावांच्या मृत्यूच्या आवेशाने सदाशिवराव भाऊ शत्रू सैन्यात घुसले. पानिपतच्या रणभूमीवर विश्वासराव पेशवे यांचा मृतदेह ज्या हत्तीवर ठेवण्यात आला होता तो हत्ती अफगाण सैन्याच्या हाती लागला आणि त्याचवेळी बापूजी हिंगणे कैद झाले. ही बातमी सुजोद्दौला समजल्यावर त्याने ते पार्थिव ताब्यात घेतले. अब्दालीने ते पार्थिव पाहण्यासाठी आपल्या छावणीत आणले. 18 वर्षाच्या मिशीही न फुटलेल्या सुंदर तरुणाचे प्रेत पाहून सर्वांनाच हळहळ वाटली. तसे दुर्राणी शिपाई.